स्वागत आहे तुमचं आपल्या ॲक्टिव्ह चॅनलमध्ये. तर आज आपण नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी एकदम हाय प्रोटीन असा हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही डब्याला देऊ शकतात किंवा नाश्त्यामध्ये बनवू शकतात आणि एकदम इन्स्टंट आहे. अजिबात याला जास्त वेळ लागत नाही किंवा काहीही जास्त तयारीसुद्धा करावी लागत नाही. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण ना मसूर डाळीचे डोसे बनवणार आहोत आणि हे डोसे बनवायला खूप सोपे आहेत. तर आपण याच्या अगोदर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवलेले आहेत. आज आपण बनवतोय लाल मसूरचे डोसे. त्यासाठी सगळ्यात अगोदर एक वाटी लाल मसूरची डाळ आपण एक तास अगोदर भिजत टाकायची. तर डाळ लगेच भिजते, वेळ नसेल तर गरम पाण्यात 10 मिनिट भिजायला टाकली तरीसुद्धा लगेच ही डाळ भिजून होते. तर आता याच्यामधलं आपण सर्व पाणी काढून टाकूया. तर डाळ चांगली भिजलेली आहे, लगेचच तुटली जाते. तर वाटताना जास्त पाणी टाकायचं नाही कारण डाळ भिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात मी अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतली. त्यामध्ये या 2 हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि थोडेसे जिरे टाकायचे. तर तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरची आणखीन वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकतात. आता इथे मी एक छोटी वाटी रवा घेतला आहे, तर अर्धा रवा आपण याच्यामध्ये टाकूया आणि राहिलेली जी डाळ आहे ती वाटताना त्यामध्ये बाकीचा रवा टाकून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर रव्यामुळे छान याला बाइंडिंग येते आणि क्रिस्पी असे डोसे बनतात. जर तुम्हाला क्रिस्पी बनवायचे तसेसुद्धा बनवू शकतात किंवा तुम्हाला मऊ बनवायचे असतील तर मऊसुद्धा बनतात. दोन्ही प्रकारचे आपण हे डोसे बनवू शकतो. तर मी तुम्हाला पुढे सांगेनच क्रिस्पी कसे बनवायचे आणि मऊ सॉफ्ट एकदम डोसे कसे बनवायचे. तर आपण हे मिश्रण वाटून घेतले. तर पाणी एकदम जास्त टाकायचं नाही. डाळ जर चांगली एक तास भिजवून घेतली तर थोडं थोडंच पाणी टाकायचे लागेल तसं. तर राहिलेलीसुद्धा आता मिक्सरच्या भांड्यात मी सर्व डाळ टाकून घेतली आहे आणि राहिलेला रवासुद्धा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकूया आणि आता हे सुद्धा वाटून घेऊया. तर एकदम मस्त असं हे वाटण आपलं वाटून झालेलं आहे. तर मिश्रण एकदम परफेक्ट तयार आहे. तर आता हे मिश्रण घट्ट वाटते, तर याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲडजस्ट करून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. तर मिश्रण खूप घट्ट वाटते, तर थोडं याच्यात पाणी टाकून घेतले. आता परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊया. एकदम पाणी टाकलं तर हे मिश्रण खूप पातळ होईल आणि मग डोसे व्यवस्थित बनणार नाही. तर आणखीन थोडंसं टाकूया. जर समजा तुमच्याकडून हे मिश्रण पातळ झालंच तर याच्यामध्ये 1-2 चमचे तांदळाचं पीठ टाकू शकतात. तर एकदम परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा किंवा बीट असं भाज्या कोणत्याही टाकून एकदम हेल्दी असा नाश्तासुद्धा बनवू शकतात. तर आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी इनो टाकून घेते. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव होईपर्यंत पटकन मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच याचे डोसे बनवून घ्यायचे. तर हे पहा, एकदम परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. जर हे मिश्रण असंच ठेवलं तर आणखीन थोडंसं घट्ट होऊ शकतं, कारण रवा फुलत जातो आणि रवा पाणी शोषून घेतो. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाणी शिंपडून एखाद्या स्वच्छ रुमालने पॅन पुसून घ्यायचा आणि याच्यावरती 1 ते 1.5 पळी मिश्रण टाकून चमच्याने पसरवून घ्यायचं, जसं आपण डोसा बनवतो सेम तशाच पद्धतीने. आता आपण इथे क्रिस्पी डोसा बनवतोय, तर तुम्हाला अगोदर क्रिस्पी डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर आपण हे मिश्रण आता पसरवून घेऊया आणि डोसा भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कमी गॅसवरती हा डोसा भाजून घ्यायचा, म्हणजे चांगला हा आतपर्यंत भाजला जातो आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनतो. तर गॅस अजिबात मीडियम करायचा नाही, एकदम मंद आचेवर हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊया आणि हा डोसा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. तर सर्व बाजूंनी फिरवून फिरवून पॅन आपण हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा हा भाजायला थोडा वेळ लागतो, कारण आपल्याला हा डोसा क्रिस्पी बनवायचा आहे. मऊ डोसे जर बनवले तर पटापट होतात. आता आपण हा डोसा चांगला भाजून घेऊया आणि जाळीसुद्धा खूप छान पडली आहे. तुम्हाला जर मुलांना टिफिनमध्ये मसूर डाळीचे डोसे द्यायचे असतील तर रात्रीची डाळ भिजत टाकली आणि सकाळी पटकन याचे डोसे बनवले तरीसुद्धा डोसे पटकन तयार होतात. तर हे पहा, मस्त खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेतले. तर पॅन माझा खूप जुना आहे, त्यामुळे पहिला डोसा असाच होतो. तर हे पहा, मी सर्व बाजूने हा डोसा काढून घेतला आहे आणि किती क्रिस्पी बनला आहे हे पहा, एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत बनला आहे. हे पहा, तुम्हाला समजत असेल बघण्यावरूनच किती क्रिस्पी झाला आहे. दुसरी साईडसुद्धा दाखवते. गरमागरम असे क्रिस्पी कुरकुरीत डोसे नारळाच्या चटणीसोबत अप्रतिम लागतात. तर आता मऊ डोसे कसे बनवायचे ते दाखवते. तर आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. आता थोडंसं तेल लावून घेतले आणि याच्यावरती 1-1.5 पळी मिश्रण टाकून घेऊया आणि पसरवून घेऊया. तर हे पसरवताना ना थोडं मिश्रण पातळ करून घ्यायचं आणि पातळ असे डोसे बनवायचे, म्हणजे ते लगेच भाजले जातात आणि लगेचच काढता येतात आणि मऊ होतात. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि खूप छान याला जाळी पडली आहे.
तर तुम्हाला दिसत असेल किती मस्त याला जाळी पडले पहा. आता याच्यावरती सुद्धा तेल सोडून घेतले आणि एकदम भारी असा हा डोसा भाजून झाला आहे पहा. लगेचच भाजून झाला आहे. आपण गॅस मिडियम केलता त्यामुळे हा डोसा मऊ होतो आणि एकदम छान खरपूस यालासुद्धा रंग आला आहे. तर मी तुम्हाला पलटी करून दाखवते. हे पहा किती एकदम भारी याला रंग आला आहे पहा. तर तुम्हाला दोन्ही साईडने भाजायचे असतील तर दोन्ही साईडने भाजू शकतात किंवा एक साईडने सुद्धा भाजले तरी चालेल. तर आपण इथे दोन डोसे बनवून घेतलेत आणि दोन्ही साईडने हा डोसा आपण चांगला भाजलेला आहे. तर काढून घेऊया. तर झटपट आपले इथे डोसे तयार झालेत. तर बाकीचे राहिलेले सुद्धा आपण असेच हे डोसे बनवून घ्यायचेत. तुम्ही सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा नारळाची हिरवी चटणी आपण डोशासोबत खायला बनवतो ती बनवून अशा पद्धतीने हे डोसे मुलांना खायला देऊ शकतात. खूप छान डोसे होतात आणि एकदम प्रोटीननी भरपूर असलेली ही रेसिपी आहे. तर इथे मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे डोसे कसे बनवायचे ते दाखवलेत, क्रिस्पी आणि मऊ. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा डोसे बनवून घेऊया. तुम्ही जर केव्हा लाल मसूरपासून डोसे बनवले नसतील तर नक्की बनवून पहा. तुम्हाला फक्त लाल मसूर डाळीपासून जर डोसे आवडत नसेल तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एकदम झटपट आपले इथे डोसे बनवून तयार आहेत. सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकतात. मुलांना हा नाश्ता टिफिनमध्ये देऊ शकतात. बनवायलासुद्धा खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा चविष्ट. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि माझ्या रेसिपी अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.